गोपद्म व्रत कसं करायचं, ते का करायचं, त्याचे लाभ काय आहेत आणि गोपद्म व्रताला कधीपासून सुरुवात करायची, ते किती दिवस करायचं, व्रताचं उद्यापन कसं करायचं आणि अगदी सोपं हे गोपद्म व्रत आहे. त्यासाठी फार काही नियम नाही, फार काही मोठी पूजा मांडणी नाही, पण त्या व्रताचं फळ हे खूप आहे. आपलं आपल्या कुटुंबाचं सगळ्या वाईट गोष्टींपासून संरक्षण व्हावं, आपल्याला अखंड सौभाग्य लाभावं, आपल्या मुलाबाळांचं सगळं काही नीट व्हावं, कल्याण व्हावं, आपल्या कुटुंबाचं कल्याण व्हावं, आपल्या कुटुंबातील सगळ्यांची प्रगती व्हावी. जे काही समस्या असतात नोकरीविषयी, आर्थिक समस्या, कर्जाच्या समस्या, मुलबाळ होत नाही, नवरा बायकोचे भांडण, कुठल्याही प्रकारच्या समस्या असतील तर त्या समस्या दूर करण्यासाठी गोपद्म व्रत हे अतिशय लाभदायी आहे आणि अगदी सोपं हे व्रत आहे. तर सगळी माहिती मी तुम्हाला इन डिटेलमध्ये देते. तुम्ही आत्तापर्यंत हे व्रत केलं नसेल तर नक्की करा. बघा, मी तुम्हाला व्हिडिओ पण शेअर करते आहे. अशी अगदी सोपी आपल्याला रांगोळी काढायची असते गाईच्या पावलांची, सगळी माहिती मी तुम्हाला देते. श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मी खूप खूप स्वागत करते. सगळे अगदी आनंदी असाल अशी अपेक्षा करते आणि आजचा पण दिवस छान आनंदाचा जाऊ देत ही मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईबमध्ये तिथे ऑलचा ऑप्शन असतो, त्याच्यावर टिक करा की जेणेकरून तुम्हाला सगळ्या नवीन आलेल्या व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि येणारे जे सणवार आहे, आता सगळे सणवार सुरू होत आहे, तर सणांच्या आधी तुम्हाला जी महत्त्वाची माहिती आहे जी तुमच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे ती नक्की मिळेल. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या चातुर्मासामध्ये गोपद्म व्रत का केलं जातं, कसं करायचं आहे, किती दिवस, सूतक मासिक धर्म आला तर काय करायचं, ही सगळी माहिती देणार आहे. तर सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगते की व्रताचे लाभ काय आहे. कारण बघा, लाभ काय आहे हे जाणल्याशिवाय आपण ते व्रत करणार नाही. तर चातुर्मासात बघा, चातुर्मास म्हणजे सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगते आषाढी एकादशी जी आता सतरा जुलैला आहे, आपण त्याला देवशयनी एकादशी म्हणतो. तर सतरा जुलैपासून चातुर्मास सुरू होतो, तो कार्तिक एकादशी म्हणजे बारा नोव्हेंबरपर्यंत असतो, त्याला चातुर्मास म्हटलं जातं. हे चार महिने जे असतात ते भगवान विष्णूंना समर्पित असतात. म्हणून या चार महिन्यामध्ये बघा सगळे सणवार येतात, खूप सेवा केली जाते, व्रत केलं जातं. आणि या चार महिन्या महिन्यामध्ये आपण पण जमेल तेवढी जास्त सेवा करायची, कारण आपल्याला बऱ्याचदा वर्षभर आपल्याला काही ऑफिस वगैरे या गोष्टींमुळे नाही जमत. तर या चातुर्मासामध्ये हे गोपद्म व्रत केलं तर आपल्या कुटुंबाचं सगळ्या गोष्टींपासून, वाईट गोष्टींपासून संरक्षण होतं, घरामध्ये सुखशांती नांदते, आपल्याला अखंड सौभाग्य मिळतं, आपल्या मुलाबाळांचं कल्याण होतं. यासोबतच ज्या काही आपल्या रोजच्या जीवनामध्ये, मानवी जीवनामध्ये ज्या काही समस्या असतात, आर्थिक, मानसिक, शारीरिक, पैशाच्या, मुलाबाळांच्या, त्यानंतर नोकरी संबंधी, या सगळ्यांपासून आपल्याला सुटका मिळते. फक्त मनापासून करा, अगदी सोपं आहे. तर सगळ्यात पहिले या व्रताला तुम्हाला सुरुवात कधी करायची, तर बघा आषाढ शुद्ध दशमी किंवा आषाढी एकादशी सतरा जुलैपासून तुम्ही सुरुवात करू शकता. ते तुम्ही कार्तिक एकादशी म्हणजे बारा नोव्हेंबरपर्यंत हे व्रत करू शकतात.
किंवा तुम्ही समजा हा व्हिडिओ उशिरा बघितला पण तुम्हाला व्रत करायची इच्छा आहे तर तुम्ही एकवीस जुलै म्हणजे गुरुपौर्णिमेपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत करू शकतात. कार्तिक पौर्णिमा जी आहे आपण ज्याला त्रिपुरारी पौर्णिमा म्हणतो, तर ती त्रिपुरारी पौर्णिमा आहे पंधरा नोव्हेंबरपर्यंत. जर तुम्ही एकवीस जुलै गुरुपौर्णिमेला सुरुवात केली तर तुम्हाला कार्तिक पौर्णिमा आहे पंधरा नोव्हेंबरला शुक्रवारपर्यंत, तर त्रिपुरारी पौर्णिमा तोपर्यंत तुम्हाला हे व्रत करायचं आहे. आणि तरी पण तुम्ही एकवीस जुलैनंतर व्हिडिओ बघितला तर तुम्ही या चातुर्मासातला प्रत्येक दिवस शुभ असतो, कोणत्याही दिवशी तुम्ही सुरुवात करू शकता, फक्त तुम्हाला ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत करावं लागेल. ठीक आहे, कळालं? कधी पण तुम्ही व्हिडिओ बघितला, आज तुम्ही व्हिडिओ बघितला तर आजपासून तुम्ही सुरुवात करा, पण व्रताची सुरुवात ही आषाढी एकादशीपासून करतात. तर बघा आता कालावधी तुम्हाला कळाला असेल. आणि उद्यापन जे आहे ते आपल्याला शेवटच्या दिवशी करायचं असतं, ते पण अगदी सोपं आहे, तर ते मी तुम्हाला नक्की सांगते, शेवटी सांगते. ठीक आहे. आता बघा दुसरी गोष्ट म्हणजे <clears throat> व्रत कसं करायचं, मी सोबतच तुम्हाला व्हिडिओ शेअर करते. अगदी सोपं हे व्रत आहे, यामध्ये आपल्याला कोणताही उपवास करायची गरज नाहीये, फक्त हे व्रत जे आहे ते आपल्याला देवारासमोर ही रांगोळी काढायची. आता या व्रतामध्ये आपल्याला दररोज देवघरासमोरची जागा स्वच्छ करायची आहे. गोमूत्राने छान पुसा, पाण्यामध्ये थोडं गोमूत्र मीठ टाका, ती जागा स्वच्छ करा. आणि तुम्ही पाटावर काढलं तरी पण चालेल किंवा देवघरासमोरची जागा जी आहे ती छान स्वच्छ करा आणि तिथे तुम्ही ही रांगोळी काढली तरी चालेल. तुम्हाला तेहतीस गोपद्म म्हणजे गाईचे पावलं काढायचे आहेत. हे बघा, गाईचे पावलं आपण दारासमोर पण काढत असतो. आता हे जे व्रत आहे यासाठी तुम्हाला देवघरासमोर तेहतीस गोपद्म गाईचे पावलं काढून त्यांची पूजा करायची आहे. आता या तुम्हाला रांगोळीचा साचा मिळेल, याच्याने तुम्ही काढा. हा साचा जो आहे हा मी स्क्रीनवर नंबर देते, तुमच्या जवळपास पण कुठे मिळाला अतिउत्तम, नाही मिळाला मी तुम्हाला ऑप्शन देते, स्क्रीनवर नंबर देते, त्या ताईंकडून तुम्हाला मिळून जाईल. तर तुम्हाला हे तेहतीस गोपद्म तुम्ही रांगोळीने काढू शकतात, तुम्ही फुलांनी काढू शकतात किंवा तुम्ही हळदी कुंकवाने सुद्धा काढू शकतात. फक्त लक्षात ठेवा, असं फक्त पांढऱ्या रांगोळीने काढायचं नाही, त्यावर तुम्हाला हळदी कुंकू नक्की टाकायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला हे प गोपद्म जे आहे ते दिवसभर तसंच ठेवायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी परत हे रांगोळी जी आहे ती झाडून घ्यायची आहे, स्वच्छ करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला परत ते गोपद्म जे आहे ते काढायचं आहे. रोज तुम्ही आंघोळ झाल्यानंतर देवपूजेच्या आधी हे गोपद्म काढा, त्याला तुम्हाला हळद कुंकू अक्षता फुलं अर्पण करायचे आहे, दिवा अगरबत्ती ओवाळायची आहे. कळालं? आता बघा हे का करायचंय. गाईच्या अंगी तेहतीस कोटी देवांचं वास्तव्य असतं. तुम्हाला मला सगळ्यांना माहिती आहे, आपल्याला लहानपणापासून सांगतात की गाय हा बाप्पा असतो, गाय लक्ष्मी असते. तर गाईच्या अंगी तेहतीस कोटी देवांचं वास्तव्य असतं. कोणत्या ना कोणत्या सणाला आपण बघा गायीला नैवेद्य नैवेद्य देतो. गायीमध्ये लक्ष्मीचं रूप असतं आणि गाई एकट्या गायीची पूजा केल्यामुळे, सेवा केल्यामुळे तेहतीस कोटी देवांची पूजा केल्याचे पुण्य आपल्याला मिळतं. बघा तुम्ही जेव्हा ही चातुर्मासामध्ये ही पूजा करताय, चातुर्मास हा देवधर्म करण्यासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. तुम्ही भले तुम्हाला वर्षभर जमत नाही, पण अशा या चातुर्मासामध्ये जर तुम्ही काही सेवा व्रत केले तर त्याचं तुम्हाला पुण्यफळ मिळतं. आता हे तेहतीस पाऊल आपल्याला काढायचे आहे. तुम्ही हाताने पण काढू शकता, असं काही नाही की, पण याच्याने कसं काम अगदी सोपं होतं. दोन मिनिटांमध्ये तुम्ही रांगोळी काढू शकता. त्याच्यावर तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. सोबत बघा आपल्याला महिलांना डेकोरेशन वगैरे या गोष्टी जास्त आवडतात, म्हणून बघा हे गाय वासरूचा सुद्धा तुम्हाला इथे तुम्हाला हे टेन्सिल जे आहे रांगोळीचं छापा हा तुम्हाला दिसेल. तर मी तुम्हाला जो व्हिडिओ दाखवला त्याच्यात बघा मी गाय वासरू काढली आहे आणि मग शेजारी गोपद्म काढले आहे. गोपद्मांना जास्त महत्त्व आहे हे मी सहज मला वाटलं म्हणून मी हे काढलेलं आहे. आणि वसुबारसला वगैरे पण आपल्याला हा छापा जो आहे तो उपयोगात येतो. हे सगळे जे रांगोळीचे साचे आहे मी स्क्रीनवर नंबर देते, त्या ताईंकडून तुम्हाला मिळून जाईल. दुसरी गोष्ट म्हणजे मी आता तुम्हाला व्हिडिओ दाखवला तर त्याच्यामध्ये बघा गाई गाईची मूर्ती तुमच्या देवघरामध्ये तुळशी वृंदावनमध्ये असली पाहिजे. कारण बघा गाय जी आहे ना ती पूजली गेली पाहिजे. बऱ्याचशा शहरांमध्ये आता आपल्याला गाय मिळत नाही, तर त्यामुळे गायीची मूर्ती जी आहे ती तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवा. पितळाची, पंचधातूची, चांदीची मूर्ती तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकता. तर ही मूर्ती जी आहे ती मी बाळकृष्णांशेजारी ठेवत असते, कारण माहिती आपल्याला बाळकृष्णांना, कृष्ण भगवानांना गाय ही खूप प्रिय होती, ते गायीची सेवा करायचे म्हणून त्यांना गोपाळ असं म्हटलं जातं. तर कळालं तुम्हाला पूजा कशी करायची आहे. तेहतीस गोपद्म तुम्हाला काढायचे आहे, हळद कुंकू अक्षता फूल अर्पण करायचं आहे, दिवा अगरबत्ती ओवाळायची आहे आणि तुम्ही अगदी साखरेचा नैवेद्य ठेवला तरी पण चालेल. साखरेचा प्रसाद ठेवायचा आहे आणि तोच नंतर घरातल्या सगळ्यांनी खायचा आहे. अगदी तुम्ही एक घास ठेवा, घरातल्या सगळ्यांनी दोन दोन चार चार दाणे येतील असं तुम्ही वाटून खाल्ली तरी पण चालेल. आणि गायीची तिच्या वासरासह जर पूजा केली तर गोमाता आपल्या आयुष्यामध्ये कसलीही कमी पडू देत नाही. तर त्यामुळे तुमच्या घरामध्ये बघा गाय वासरूची मूर्ती असलीच पाहिजे. आपल्याला या गाय वासरूची मूर्ती प्रत्येक सणाला तिला नैवेद्य दाखवायचा असतो, तर त्यामुळे या गोष्टी ज्या आहे काही गोष्टी आपण एकदा घेतल्या ना मग आयुष्यभर आपल्याला त्या घ्यायची गरज पडत नाही. तर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला पूजा करायची आहे. पूजा करताना तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा गोमाते की जय असा मंत्र म्हणा. किंवा बघा मी तुम्हाला स्क्रीनवर तुम्हाला एक मंत्र देते जो वसुबारसला आपण गाईची पूजा करताना म्हणतो, हा तुम्ही एकदा म्हटला तरी सुद्धा चालेल. कळालं? आता बघा तुम्ही तुम्हाला प्रश्न पडेल की आता ही रांगोळी वगैरे किंवा फुलांनी तुम्ही काढलं असेल तर त्याचा दुसऱ्या दिवशी काय करायचं, ते तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायचं आहे किंवा एखादा तुम्ही झाडाजवळ टाका, फक्त असंच कुठे पण डस्टबिनमध्ये वगैरे तुम्हाला टाकू नका. तर असं रोज तुम्हाला हे कार्तिक एकादशीपर्यंत करायचं आहे. आता बघा दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे व्रत तुम्ही यावर्षी केलं तर पुढचे पाच वर्ष तुम्हाला हे व्रत करायचं आहे.
त्या पाच वर्षानंतर परत तुम्हाला वाटलं परत तुम्ही पुढचे पाच वर्ष करू शकतात, पण आता पहिल्यांदा तुम्ही केलं तर पुढचे पाच वर्ष तुम्हाला हे व्रत करायचं आहे. गोपद्म व्रत महिलांनो अगदी सोपं आहे, काही यासाठी नियम पण काही नाही. जे चातुर्मासाचे नियम आहे, आपल्याला नॉनव्हेज वगैरे खायचं नाही, फक्त या व्रतासाठी हा एक नियम आहे, बाकी असे काही नियम नाही आहे. नक्की हा जर हे जर व्रत तुम्ही केलं तुम्हाला शंभर टक्के अनुभव येतील. खूप सोपं व्रत आहे. आणि बघा, गायीची आपल्याला सेवा करायची आहे आणि गायीची सेवा करणं हे खूप महत्त्वाचं मोठं काम आहे. गाई बघा, आपण गायीची सेवा केली ना तर सगळ्या देवतांची सेवा केल्याचं पुण्य आपल्याला मिळतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे समजा तुम्हाला मासिक धर्म आला तर ते चार दिवस तुम्ही घरातल्या इतर कोणाला सांगू शकता, तुमच्या मिस्टरांना पण सांगू शकतात की एवढे पावलं फक्त हे काढून टाका आणि नवीन याच्याने तुम्ही काढा. तुमची मुलगी आहे, मुलगा आहे त्यांना सांगितलं तरी चालेल. तरी पण घरात कोणी नसेल काढण्यासारखं, तुम्ही कोणाला सांगू शकत नसेल किंवा समोरचं ऐकणारं नसेल तर ते पावलं चार दिवस तसेच राहू द्या. चौथ्या पाचव्या दिवशी जेव्हा तुमचं मासिक धर्म संपतो, काहींचा तिसऱ्या दिवशी, काहींचा चौथ्या, काहींचा पाचव्या दिवशी, तर मासिक धर्म संपल्यानंतर केसांवरून न्हावून तुम्ही स्वच्छ ते देवघर परत स्वच्छ करा, रांगोळी ती काढून टाका, नवीन रांगोळी काढा, पूजा करा. असं तुम्हाला करायचंय. कारण बघा चार महिन्यांचा कालावधी आहे, आपल्या महिलांना चार वेळेस तर मासिक धर्म येणारच आहे, तर त्याच्यामुळे तुम्ही असं करू शकता. घरातलं कोणी केलं तरी सुद्धा चालेल. सुतक असल्यावर मात्र बघा घरातलं कोणीही पूजा करू शकत नाही, त्यामुळे सुतकामध्ये ती रांगोळी जशी काढली तशीच ठेवा. सुतकाचे जे तुम्ही तेरा किंवा पंधरा दिवस पाळतात, प्रत्येकाकडे थोडीफार पद्धत वेगळी असते, आमच्याकडे तेरा ते पंधरा दिवस पाळतात सुतकाचे. सुतकाचे दिवस झाल्यानंतर परत देवघर छान स्वच्छ करा, रांगोळी काढा, ती जुनी रांगोळी काढून टाका, परत नवीन रांगोळी तुम्ही काढा. तर असं आहे तुम्हाला आषाढी एकादशीपासून कार्तिक एकादशीपर्यंत, जास्तीत जास्त कार्तिक पौर्णिमेपर्यंत हे तुम्हाला व्रत करायचं आहे. बघा, तुम्ही आज व्हिडिओ बघितला, आजपासून सुरुवात करा, कारण चातुर्मासातले सगळे दिवस शुभ असतात आणि मनामध्ये इच्छा असेल ना तर तुम्ही आजपासून सुरुवात केली असेल तरी चालेल. फक्त लक्षात ठेवा, मग पुढच्या वेळेस तुम्ही आषाढी एकादशीपासून सुरुवात करा, कारण मग यावेळेस तुम्हाला आता माहिती कळून गेलेली आहे, बरोबर. आता उद्यापन कसं करायचं? उद्यापन अगदी सोपं आहे. उद्यापन हे तुम्हाला शेवटच्या दिवशी म्हणजे कार्तिक एकादशी किंवा कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला उद्यापन करायचं आहे. सांगितल्याप्रमाणेच गोपद्म काढून पूजा करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. एखाद्या सवाष्ण स्त्रीला तुम्हाला बोलवायचं आहे घरी, तिला तुम्ही खीर वगैरे किंवा तुम्ही जेवण पण तुम्हाला शक्य असेल तुम्ही जेवण साधं वरण भात भाजी पोळी एखादा गोड पदार्थ किंवा नाही काही आपण बघा जसं हळदी कुंकूला वगैरे दूध देतो, गोड दूध देतो ड्रायफ्रुट्सचं वगैरे टाकून किंवा साखर टाकून, असं ते दूध तुम्ही प्यायला द्या त्या सवाष्ण स्त्रीला. आणि त्याच्यानंतर त्या स्त्रीची ओटी भरा. आता ओटीमध्ये बघा ब्लाऊज पीस म्हणजे खण, त्याच्यानंतर नारळ, त्यानंतर तुम्हाला काहीतरी शृंगाराच्या वस्तू म्हणजे तुम्ही टिकली द्या, सिंदूर द्या, बांगड्या द्या, मेहंदीचा कोन द्या, हळदी कुंकू द्या असं, आणि सोबत तुम्हाला तेहतीस रुपये द्यायचे, ठीक आहे. दहा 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 वरती तीन कॉईन असं तुम्ही द्या, किंवा वीस रुपयाची नोट, दहा रुपयाची नोट, तीन रुपयाची ती एक एक रुपयाची कॉईन, दोन आणि एकचा कॉईन, जसं जमेल. फक्त त्याची टोटल व्हॅल्यू तेहतीस झाली पाहिजे, असे तेहतीस रुपये तुम्हाला ओटीमध्ये द्यायचे आहे. तर बघा आता बघितलं तुम्ही, उद्यापन पण अगदी सोपं आहे, फार काही नाही करायचं आहे. मी तुम्हाला सांगते, हा जो छापा आहे ना, हा जर तुम्ही मागवला ना, हे व्रत करायला तुम्हाला काही सोप अगदी म्हणजे इतकं सोपं आहे की काहीच दोन मिनटं लागतील फक्त. आणि हे बघा सोबत हे गाय वासरू, हे तुम्हाला वसुबारसला पण कामात येतं, बऱ्याच वेळेस कामात येतं, अगदी छोटे छोटे आणि फार काही महाग नसतं. तर सांगितल्याप्रमाणे तुम्ही नियम जे आहे मांसाहार तुम्हाला करायचा नाही आहे. आणि खरंच महिलांनो, या व्रताचे खूप फायदे आहेत. सगळ्या समस्या, घरातलं आजारपण, घरातल्या शारीरिक काही व्याधी असतील, मानसिक काही, आपल्या घरातला एखाद्या व्यक्ती सतत काहीतरी टेन्शन घेणारा असेल, बरेचसे प्रॉब्लेम असतात. माणूस म्हटलं म्हणजे तो किती का श्रीमंत असू द्या की गरीब असू द्या, त्याच्या घरामध्ये त्याच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम हे असतातच. कारण दुःख जर नाही आले आपल्याला सुखाची किंमत पण कळणार नाही. पण कसं आहे, आपल्या दुःखातून बाहेर निघण्याची ताकद पण आपल्यामध्ये पाहिजे. तर त्यामुळे तुम्हाला गाईची चातुर्मासामध्ये ही गोपद्म व्रत करून सेवा करायची आहे. तेहतीस कोटी देवांची सेवा आपल्याकडून या चातुर्मासामध्ये रोज होते. बघा याचं किती पुण्यफळ, तुम्ही फक्त विचार करा. म्हणून बघा हे व्रत तुम्ही यावर्षी नक्की करा, कराल अशी अपेक्षा करते. आणि तुमचे जे कोणी ताई असतील, बहीण, आत्या, मावशी, सगळ्यांना तुम्ही हे शेअर करा. कारण जेव्हा एखादी सेवा तुम्ही सांगतात, भलेही तुम्ही व्हिडिओ नका शेअर करू, तुम्ही तोंडाने सांगितलं व्रत असं असं आहे तरीसुद्धा चालेल, पण करा. कारण बघा जेव्हा आपण चार लोकांचं कल्याण करतो त्यामध्ये कुठेतरी त्याचं पुण्यफळ आपल्याला पण मिळत असतं. म्हणून नक्की तुम्ही या चातुर्मासामध्ये अगदी छोटे छोटे जे जमण्यासारखे व्रत, विधी, उपवास जे काही आहे ते नक्की करा. तर ही गोपद्म व्रताची अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.